नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुंगाच्या ओल्या शेंगातील दाण्याची भाजी. तर त्यासाठी आपण मुंगाच्या शेंगा घेतलेल्या आहे, त्यातील आपण दाणे काढून घेऊया. अशा प्रकारे मी एक किलो मुंगाच्या शेंगाचे दाणे काढून घेतलेले आहे, परंतु त्यातील एक वाटी दाणे मी घेतलेले आहे आणि ते भाजून घेतलेले आहे. सोबतच हिरवी मिरचीसुद्धा भाजून घेतलेली आहे. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची मिक्सरमध्ये जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर भाजीला सुरुवात करायची आहे. प्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा आणि मोठ्याने अर्धा चमचा घ्यायचा आहे. तसेच अर्धा चमचा जिरे आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आपण व्यवस्थित परतवून घेऊया. हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपण कांदा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि टोमॅटो ॲड करूया. एक मोठा टोमॅटो आपण बारीक करून घेतलेला आहे. व्यवस्थित आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे, म्हणजे टोमॅटो आपला लवकर शिजला जाईल. व्यवस्थित मिक्स करून आपण व्यवस्थित शिजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपण दोन मिनिट झाकण ठेवून छान शिजू देणार आहोत. आता आपण बघू शकता टोमॅटो छान शिजलेला आहे. आपण व्यवस्थित परतवून घेऊ आणि आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि भाजलेले मुगाचे दाणे हे सर्व आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेलं त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित परतवून झालेलं आहे. तर आपण पुन्हा झाकण ठेवूया. पाच मिनिट आपण अगदी कमी गॅसवर झाकण ठेवून छान शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर आपल्या आवश्यकतेनुसार आपण त्यामध्ये गरम पाणी ॲड करूया. तर मी जवळजवळ दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला ही भाजी पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाता येते, तर चवीला अतिशय छान होते. आपण नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ही भाजी झाकण ठेवून पाच मिनिट शिजू देऊ. छान शिजलेली आहे. आपण बघू शकता भाजी कशी मस्त जाडसर अशी घट्टसर आलेली आहे. ही भाजी आपल्याला अतिशय छान चविष्ट अशी तयार होते. आपण नक्की करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.